आली लाजत आज सकाळ. मेहंदी भरल्या चरणी बांधून सोन फुलांचे चाळ आली लाजत आज सकाळ. मेहंदी भरल्या चरणी बांधून सोन फुलांचे चाळ आली लाजत आज सकाळ. किरणांचे भुर भुरते कुंतल निळसर शुभ्र धुक्याचा अंचल. किरणांचे भुर भुरते कुंतल निळसर शुभ्र धुक्याचा अंचल. शुभ्र कोवळ्या दवबिंदूंची गळ्यात मोहन माळ आली लाजत आज सकाळ. मेहंदी भरल्या चरणी बांधून सोन फुलांचे चाळ आली लाजत आज सकाळ. ही येता किन किन ला कन कन रोमांचित थर थर ला क्षण क्षण. ही येता किन किन ला कन कन रोमांचित थर थर ला क्षण क्षण. लहरत गेली मधुर एक सुरल केर रानुमाळ आली लाजत आज सकाळ. मेहंदी भरल्या चरणी बांधून सोन फुलांचे चाळ आली लाजत आज सकाळ. दरवळला वाऱ्यावर परिमल दुनिया गमली अलका स्वप्नील. दरवळला वाऱ्यावर परिमल दुनिया गमली अलका स्वप्नील. मुक्त हासले क्षणभर आणिक जीवन हे खडकाळ आली लाजत आज सकाळ. मेहंदी भरल्या चरणी बांधून सोन फुलांचे चाळ आली लाजत आज सकाळ.